या बिल आहे ना, या अशी घागरचे घागर आहे. ही बघ, ही बघ, तुम्हाला दिसत असेल घागर, तेव्हा तनशी पाणी निघते बघ, एकदम ताजी घागर आहे. यान जर हसली नाही असली ती बघा, ती बघा वरतीच आहे बघ, पायच घालते आता. ही बघ दचकी आहे एकदम मोठीची मोठी. ही बघ कसनी आहे बघ. मग नंतर बारीक होती ते, आता मोठी भेटली बघ, दचकीच्या दचकी. पाणी उरत हे बघ, काला उरवलं बघ, निघली बघ बाहेर ती बघ. बोलू नाही असली तर मोठी असेल. या बघा निघू चिखलाच्या होत्या ना तर दिसत नव्हत्या नीट, आता बघ आता दिसतात बघ परफेक्ट ठालेन बघ आता. बघा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. माकलेंचं सीझन चालू झालेलं आहे. हा चालू म्हणजे आता खपत येईल. तर आता परत एकदा पण माकलेनं जाईलून बघा, माकलेंच्या व्हिडिओवर की टाकते असं वेगळ्या पण येतील. आता सध्या माकलेंच्या बघा, माकले नाही सकाळची समत आहे मस्तपैकी. मागची व्हिडिओ तुम्ही बघली हो, सकाळची समती चालतो तो, नंतर एक दिवस गॅप टाकला ना आता आलोय. तर चला सकाळची समत आहे मस्तपैकी. हाली वाजलं 7 कंप्लीट. जीवा उजरले बघा. अजून सर कालोखच होता, अजून पाणी पण आहे बालाला बघा, चंद्र दिसते वरती. तर चला फली आहे आपली, पिशकी आणली मी सोबत. आता माकल्या बघायला आपण जाऊ बालाव. बघा व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर लवकर 1 लाख सबस्क्रायबर पण पूर्ण करा, काहीतरी 4000 राहिलं फक्त. तर चला बघते आता माकल्या बहुतय याय डोकाला लावते पहिला कॅमेरा बघा, नंतर स्टँडला पण लावीन. स्टँडला लावलो तुम्हाला परफेक्ट बघायला भेटते, डोकाला लावलो फक्त समोरचंच बघायला भेटते, पण स्टँडला लावून जास्ती टाईम जाते म्हणून आम्हाला माकल्या पकडायला टाईम नाही भेटत. डोकाला लावलो पटापट धरते येतं. तर चला जास्ती बोललो नाही, जाऊया आता जिटाचे करशी पहिला एक राऊंड मारू, नंतर खाली जाऊ. फलं चालवायला आपण सुरुवात केली, पहिला जिटाचे करशी जाऊ, नंतर कलती जाऊ. पहिला जिटाचे करशी. हे बघा असं करणीला जर असली बिलं तर पटापट भेटतील आणि मोठी माकली भेटेल.
तर मंडळी बघा, हे बघ कसलं बिल भेटलंय बघ, लेंड्या लेंड्या दिसतं ना पूर्ण. ते माकलेचं बिल आहे. आता मी स्टँडला लावलाय कॅमेरा, जेणेकरून तुम्हाला परफेक्टली दिसल. आता मी पकडाचा प्रयत्न करते. लय मोठं बिल असेल तर हे बिल असेल एक, पण मी 80 घालते. हाय बघा, हाय बघा, बघा. हे बघा, एकदम भारी बिल होतं नाही, कसं नाही आहे बघ. ही बघा, चिकटली बघ अशी. ही बघा, पहिलीच आपली बोनी झालेली आहे मोठेच माकलीशी. कसला पिसा आहे बघ, एकदम तगड्या. हे बघ, बिलूच भारी होतं ना. तर चला तिला आपण टाकून देऊ त्या बरणीन आपले. तर मंडळी चला, आपली पहिलीच बोनी आपण बरणीन आपले टाकून देऊ. ही बघा, पहिली जंडके जम्बो साईजचे. त्यानंतर आपण पाणी टाकू, ते पाण्याने केलं. तर मंडळी मी कॅमेरा ठेवलेला, चार्जिंग करीत ठेवलेला बॅगमध्ये. तर एक माकली आपल्याला पहिली मोठी भेटली, त्याच्यानंतर दुसरी एक तर इशली साईजची माकली भेटली, पण कॅमेरा मी करीत ठेवलेला, चार्जिंग करीत ठेवलेला. बघा तुम्हाला दाखवते मी आता, शूट करीन आता. कॅमेरा चार्जिंग झाला आपला. ही बघा, दोन आता अशा ना दोन बारके आहेत, एकूण टोटल चार भेटले. आता असा बवत बवत जाते कॅमेरा, परत आता डोक्याला लावते. तर मंडळी बघा, आवरा बावलून आली, जवळजवळ 3 किलोमीटर जास्ती बावलूय. एकूच ते बारका जीव भेटलेला, ती व्हिडिओ निघाली. असं असं आलो, इथं बिल भेटले. आता ताजं बिल आहे. हे बघा, हे आई एक आहे, ते ते एक आहे. याच्या नसल ती वरतीच आहे बा पहिलीच.
वरतीच होती, झेली काय मग गायबच झाली. समोरच माकली होती, तिला तुरवायला लागला तर तुरवूनशी बाहेर येईल. असं बिल फोडलं ना तिचं का ती बाहेर येतं. पायाला लागली, पायाला लागली बा. तुरवत होतो तर पायाला लागली. मस्त साईज आहे. ही टोटल आपली किती माहिती आहे, सहावी माकली. याच्यामध्ये दिसत असेल बा तुम्हाला ही सहावी. चला, असा असा बहुते पुला करत जाते. एक ती बता एक माकली दिली, असा असा पल्ला चालू चालू. हा एक बिल भेटलं बा जवळच. ते साईडची कणते मग तुम्हाला उजरणे परत जातो सूर्याचा. ही बघा, एकदम चांगलं बिल आहे र. हसली तर जाणते असेल. ऐका नाही तर विजय सरळ करायला काही नाही. आता आतमधचे बिलाला बघते, ऐका आतमधचे बिल असतं तिथं. काही नाही येन वाटतं जा. चांगलं बिल होतं पाहिजे होती येन. काही नाही. ते जुने बिलान आपल्याला काही नाही भेटली. ऐसा लगेच दुसरं बिल दिसलंय घर. ते कैसं आहे काय माहिती नाही, पण बघूया, प्रयत्न करूया बा. हा, या नसल, या नसल असं वाटते. याला तर यान पण नाही. यान पण नाही भेटली. येऊ जुनंच होतं वाटतं का काय. तर मंडळी, ते दोन बिलं खणली, जुनी होती आपली. या नाही बा माकली. यान शात घाललेला मी ते साईडचे निघाल बा ती बा. सूर्य येत असेल तर काला येत असेल सगळं. बारीक वाटते. ही बघा वृक्ष आहे. सोरवा पण इला जेवाची नाही.
ते दिवस एक सोडली. ही बा, लईच बारीक आहे. ही बा, सोडू आपण तिला. तर बघा, अजून एक बिल भेटले आपल्याला. या नसेल बा माकली. हाताला लागली बा. कौरलं जीवात बरं अंडाचा. मग अशी एक सोरला, आता याला जेवासारखा आहे तोरा. हे बघा, आहे काहीतरी आहे खरं. ते एकूच दिसतंय, दुसरं दिसत नाही. नाही वाटतं. आणि माकलीचं बिल होतं. तर मंडळी बघा, तर हे दोन तीन भेटले एकदम बारीक बारीक चिचू ते, हे त्यांची एक सोडून दिला आपण. हा, हे मोठं बिल भेटलं यार. हे बघ, पाणी बिल आहे त्यांची. हसली नाही हसली, हसली तर अखेर नाही मावाची. खलती आहे काय बघू, खलती नाही बसली. म्हणजे असली तर येत असेल वरती. लई मोठं बिल आहे, घरी चालवायला लागते तो, कारण की खलती आला असली तर बाकी भेटणार नाही म्हणून. अजून हाता लावणे लाग पण दुसरी घरात नाही बसली. हा, आहे ती बघ, आहे बघ, आणशी निघली बघ बाहेर ती बघ. बोलून नाही असली तर मोठी असेल. कसं नाही बघ ती. तिला आपण टाकून जो बरं. ही बघ. आज माकल्या कठीण आहे, पहिला मस्त भेटलेल्या तिथंच चार पाच. तरी बघू, प्रयत्न चालू ठेवू आपण. तर मंडळी बघा, कॅमेरा ठेवतोय मी मधीन मधीन. तिथं आपल्याला मस्त भेटल्यात, पाचक भेटल्या, बारीक बारीक जीव एकदम, पण बरं भेटलं. असं असं बोहत बोहत आलो बाई काठे जवळशी. हे बघा, इथं अटल सेतू आहे. हे बघा, हा या बिल आहे ना, याशी घागरचे घागर आहे. हे बघ, हे बघ, तुम्हाला दिसत असेल घागर, तेव्हा तनशी पाणी निघते बघ, एकदम ताजी घागर आहे. यान जर हसली नाही असली, ती बघा, ती बघा, वरतीच आहे बघ, पायच घालते आता. ही बघ, दचकी आहे एकदम मोठीची मोठी.
ही बघ, कसनी आहे बघ. पत्ती यांशी भेटली मोठी माकली, तखरं भेटलेल्या त्या दोन तीन तवऱ्याच. मग नंतर बारीकच होते, आता मोठी भेटली बघ, दचकीच्या दचकी. पाणी उरत हे बघ, काल उरवलं बघ, नशीब तोंडाने उरवलं, म्हणजे काल उभा झालो असतो मी. ही बघ कसं नाही बघ, ते बघ काल उरवते बस आहे. हिला बरणीन टाकू आता आपण. असा असा बहुते आता नंतर तवरा पट्टा झाला का वरवरशी तखर जाते परत खारी वर उदवाला. ती बघ आता हे मोठी माकली भेटली, ऐसा बघत आलो. इथं एक बिल भेटले बघ. हाय का नाही इथं विजय पाहिजे पुण्यात माकली, ताजं बिल आहे माकलीचंच. बघू. हाय बघ, आली बघ बाहेर, बारीक साईजचे. ही बघा. अटल सेतू करा चालून बघा आपण. आपल्याला लांबशीच म्हणा काहीतरी दिसलंय पाण्यान. चिंबोरीचं आहे काय माकलीचं समजा नाही. हे बघ, माकलीचं नाही चिंबोरीचं वाटतंय. चिंबोरीचं होतं, लांबशीच दिसत होतं. हे बघा अजून एक भेटलंय बघ. जुनं आहे का नवीन आहे ते? जुनं आहे वाटतं, जुनं आहे. तर मंडळी बघा, इथे एक आपल्याला भेटली बघ मस्त साईजची. ही बे बिलन भेटली, कॅमेराने चालू केला बरं काही नसेल काय. ही बघ काल उरवते बघ, पित्त आहे तिचं ते.
चला, ऐसा ऐसा तर बघत बघत चाललो घरा मी. बस झाल्या का टालायला. तर मंडळी चला, फॉलो चालवी चाललो आता घरी मी. भेटलं तर भेटलं एखादं बिल. आहे काहीतरी आहे. चिंबोरीचं आहे वाटतं. चिंबोरीच आहे. हे बघा, घरात चाललेलो तर अजून एक काहीतरी बिल आहे, ते कणाचं आहे माहिती नाही, बुंजलेलं आहे वाटतं. हे चिंबोरीच आहे. ही बघ चिंबोरी बाय बदन. चावा बिवाचीच नाही तर जेवायची तर नाही त्याची पण. ही बघ चिंबोरी बाय बदन. नरम आहे. ही बघ, हिला पण सोडून देऊ, जेवायची नाही तिला. मोठी म्हणा म्हणत गो आपण हे जिटन आहे, मी जिटन पक टाकायला येते. सांगून ठेवलं तिला म्हणजे म्हणत गोल रेम द्यायचं. तर मंडळी चला, आता चाललो मी घरा. भरपूर बघलू, लई बघलू, लई म्हणजे लई भेटल्यान माकल्या, दाग भेटल्यान, जास्ती भेटल्यान, दाग भेटल्यान. पहिलाच आपल्याला चारक भेटलेल्या, हरकत नाही काही, दररोज दररोज भेट नाही जास्ती काही. हे बघा, आता चाललो घरी. चला, घरी गेलो का कॅमेरा दाखवीन कधी भेटले त्या. हे बघा बाल. तर मंडळी बघा, आपण घरी आलो. ही बघा माकले आपण गवले त्यात बरणीन वतू, आपलं यान वतू, ते गमेलन वतू. या बघ, मस्त जाणते साईजच्यात, जिवंतचात बघ. ते दिवस गवल्या त्याचे थोड्या कमी आहेत. बऱ्याच जे मोठे असतील का मोठे लय असतील, दोन तीन तरी पक्क्या मोठे गचके असतील. या बघा, गमेलन टाकतो आपण त्या बरणींच्या. या 12-13 असतील आरामात. तर या बघा माकल्या, 12 ते 13 माकल्या भेटल्या आपल्याला. चिखला भरलेला आहे, तर आपण धुलो बघा, परफेक्ट दिसतील. या बघा, निघू चिखलाच्या होत्या ना, तर दिसत नव्हत्या नीट. आता बघ, आता दिसतात बघ परफेक्ट. ठालेन बा आता. बघा. ठालेन ध्यान टाकतस ते. यान मोठ्या मोठ्या कर बघू, मग बारके ते धन्याला करते जेवायला. एक, दोन, चार, पाच, सहा.